बोला बोला
फोटो काढू दे. दोन मिनिट थांबा.
आपल्या Solapur चे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या साथी मानाच्या नंदीकोलचे आज या ठिकाणी शिवसेना भवन शिवसेनेच्या वतीनं आज त्याचं पूजन करण्यात आलं. आज सिद्धरामेश्वरांचा जो इतिहास आहे Solapur साठी, हा इतिहास संपूर्ण महाराष्ट्रात गेला पाहिजे. हा इतिहास जो ही परंपरा आहे, ही परंपरा ही संपूर्ण महाराष्ट्रात जावी आणि त्या आपल्या सिद्धरामेश्वर महाराज हे बाराशे वर्षापासूनचा इतिहास हा सर्व महाराष्ट्रातल्या नागरिकांना कळण्यासाठी मी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना देखील अक्षदाच्या सोहळ्यासाठी मी निमंत्रित करतोय. आणि ज्यावेळेस एकनाथजी शिंदे साहेब येतील त्यांना हा इथे जो नयनरम्य असा अक्षदा सोहळा करतो तो सोहळा हा पंढरपूरच्या धर्तीवरती जो मोठ्या प्रमाणात के मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो तसंच केलं पाहिजे. आणि मी सर्व नंदीकोल, सर्व मानकरी, पुजारी सर्वांचं आणि भक्तांचं मी हार्दिक खरं तर अभिनंदन करतो आणि धन्यवाद मानतो की ते या ठिकाणी आले. शिवसेना भवन येथे या ठिकाणी पूजा झाली, परंतु मी नंदीकोलची पूजा करत असताना आणि सिद्धरामेश्वराचरणी एक प्रार्थना करतो की आमचे सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे पुनश्च एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान हो असं मी सिद्धेश्वर चरणी प्रार्थना केलेली आहे. आणि ते नक्कीच मला आशा आहे की ते या नंदी आपल्या अक्षदा सोहळ्याला उपस्थित राहतील.